देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू Vaidyanath ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी Mahashivratri च्या महापर्वाच्या अनुषंगाने गर्दी आता सुरू झाली आहे. काल रविवारपासूनच राज्य व परराज्यातील भाविक परळी वैजनाथ शहरात दाखल होण्याला सुरुवात झाली असून वैद्यनाथ मंदिर परिसर गर्दीने फुलल्याचे बघायला मिळत आहे. श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान Mahashivratri यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. Mahashivratri च्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री सहा ते आठ दरम्यान श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रभू वैद्यनाथास रुद्राभिषेक करण्यात येणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजता श्री वैद्यनाथाची पालखी सवाद्य मिरवणुकीने निघणार आहे. यावेळी प्रसिद्ध गायिका चैत्राली अभ्यंकर यांचा भक्तिगीत व अभंगवाणी कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने देशमुख पाडावर होणार आहे. सव्वीस फेब्रुवारी Mahashivratri यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून यात्रेच्या सुव्यवस्थेसाठी प्रशासनाने विशेष अशा प्रकारचे नियोजन केले आहे. Mahashivratri च्या दिवशी भाविकांना श्रींचे दर्शन सुलभ व्हावे, मंदिराचे पावित्र्य राखले जावे आणि गर्दीचे नियमन व्हावे यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच पायऱ्यावर लोखंडी बॅरिकेड्स उभारणी व त्यावर मंडप टाकणे हे काम पूर्ण झाले आहे. दर्शन व्यवस्था पुरुष व महिलांसाठी वेगळ्या रांग असतील. प्रवेश व बाहेर जाण्याचे मार्ग वेगळे ठेवण्यात आले आहेत. प्रवेश पत्रिका अर्थात पासचे दर्शनही शंभर रुपयात असून दर्शनासाठी पंचवीस फेब्रुवारी रात्री बारा ते सव्वीस फेब्रुवारी रात्री बारापर्यंत मंदिर खुले ठेवण्यात येणार आहे. प्रवेश पत्रिका खरेदीसाठी विविध बँकांमध्ये पास उपलब्ध करून देण्यात आले आहे. विशेष कार्यक्रमामध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा ते आठ जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रभू वैद्यनाथास रुद्राभिषेक केला जाईल. त्यानंतर भाविकांना अभिषेक करता येणार आहे. परळी व परिसरातील शिवभक्तांसाठी यावर्षी विशेष दर्शन व्यवस्था असणार असून सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड या पुराव्यासह मोफत प्रवेश दिला जाणार आहे. दर्शनाच्या पासच्या रांगेमधून परळी व परिसरातील भाविकांना दर्शन होणार आहे. भक्तिगीत आणि पालखी मिरवणूक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता होईल. सायंकाळी सहा वाजता गायिका चैत्राली अभ्यंकर यांचा भक्तिगीत व अभंगवाणी कार्यक्रम होईल. रात्री नऊ वाजता आंबेवेस येथे शोभेची पारंपरिक पद्धतीने दारू उडवण्यात येईल. वैद्यनाथाचा पालखी सोहळा गणेशपार, नांदूरवेस, गोपनपाळे गल्ली या ठिकाणी कलावंतांची हजेरी आणि नंतर पालखी मंदिरामध्ये परत येईल.
मानाची बिदागी वाटप एक मार्च रोजी सकाळी दहा ते एक या वेळेमध्ये होईल. वैद्यनाथ मंदिर भाविकांसाठी विशेष दर्शन प्रवेशपत्रिका तयार करण्यात आल्या आहेत. गर्दीच्या नियमनासाठी प्रशासनाने केलेल्या सूचनांचे पालन करून ओळखपत्र सोबत ठेवून पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. दरवर्षीच परळी येथे Mahashivratri चे महापर्व मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. स्पर्श दर्शनाचे महत्त्व परळी येथे असून परळी व पंचक्रोशीला प्रभू वैद्यनाथाच्या पावन वास्तव्याने पुनीत केलेले आहे. त्यामुळे Mahashivratri च्या पार्श्वभूमीवर देश आणि विदेशातून त्याचप्रमाणे परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने परळी शहरात दाखल होत असतात. Mahashivratri चा महोत्सव तीन दिवसाचा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. याची आता जय्यत तयारी करण्यात आल्याचे दिसत आहे.